नमस्कार मंडळी, Buldana Film Society या youtube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. तरच आज आपला विषय आहे अनुबोधपट म्हणजेच माहितीपट. आपण चर्चा करणार आहोत याच विषयावर. तर अनुबोधपट आणि माहितीपट म्हणजे नेमकं काय, याआधी आपण एक गोष्ट जाणून घेऊया. आज काही वर्षांपूर्वी म्हणजे पंधरा वीस पंचवीस वर्षांपूर्वी जेव्हा चित्रपटगृहांमध्ये प्रेक्षक चित्रपट बघायला जायचे त्यावेळेस काय व्हायचं माहितीये का, चित्रपटाच्या अगोदर दहा मिनिटं पंधरा मिनिटं एखादा माहितीपट, एखादा अनुबोधपट दाखवला जायचा आणि हा अनुबोधपट माहितीपट दाखवल्यानंतर चित्रपटाला सुरुवात व्हायची. तर या अनुबोधपट आणि माहितीपटाचे काही प्रकार होते. त्याच्यामध्ये पहिला म्हणजे वार्तापट, दुसरा आहे माहितीपट आणि तिसरा म्हणजे आहे तो चरित्रपट. वार्तापट म्हणजे काय, तर नेमकं त्यावेळेच्या चालू घडामोडी म्हणजे करंट अफेअर्सवर त्यावेळेस काही घटना असतील घडणाऱ्या राज्यामध्ये, देशामध्ये, त्याच्यावरचं वार्ता त्याच्यावरचं वार्तांकन व्हायचं, त्याला वार्तापट म्हणायचे. त्यानंतर दुसरा आहे माहितीपट. माहितीपट म्हणजे एखादं कुठलं धरण बांधताय त्यावेळेस, कुठल्या टनेल्स बांधतायत त्यावेळेस ती बांधकाम कृती कशी झाली किंवा त्या गोष्टी कशा घडत होत्या त्याची माहिती त्या पडद्यावर दाखवली जायची, त्याला माहितीपट म्हणायचे. आणि त्यानंतर चरित्रपट म्हणजे एखादे महापुरुष, युगपुरुष त्यांच्याविषयीची माहिती पडद्यावर दाखवली जायची, त्याला चरित्रपट. तर अशा पद्धतीने हे माहितीपट आणि चरित्रपट चित्रपट सुरू होण्यापूर्वी पूर्वी दाखवायचे, पण हल्ली तसं घडत नाही. हल्ली जाहिराती दाखवतात, हल्ली जाहिरातीच चालतात. आणि आपण याच विषयी आता जाणून घेणार आहोत माहितीपट म्हणजे नेमकं काय, अनुबोधपट म्हणजे नेमकं काय. तर मंडळी, माहितीपट आणि अनुबोधपट म्हणजे एखादी व्यक्ती, घटना, कृती यांचं वास्तवदर्शी जे चित्रण आहे, वास्तवदर्शी चित्रण करणे याला माहितीपट म्हणतात. म्हणजे काल्पनिकतेला या गोष्टीमध्ये कुठेही वाव नाही, कुठेही थारा नाही. काल्पनिकतेला बाजूला सारून एखादी घटना किंवा एखादी व्यक्ती, एखादी कृती त्याच्यावर अं, काही गोष्टी चित्रित करून, काही ठराविक गोष्टी चित्रित करून त्याला मुद्रित करून त्यांचं चित्रण करणे आणि त्यानंतर त्यांची नोंद ठेवणे आणि त्याला त्याचा चित्रपट बनविणे यालाच माहितीपट म्हणतात. काय माहिती का मंडळी, डॉक्युमेंट्स म्हणून म्हणजे दस्तावेज म्हणून माहितीपटाची आपण हे करू शकतो, दस्तावेज म्हणून त्याचा उपयोग येऊ शकतो. त्यानंतर एखाद्या घटनेची, एखाद्या कृतीची नोंद घेतली जाते, ती नोंद राहावी म्हणजे डिजिटल नोंद आपण यावेळेस म्हणूया, डिजिटल नोंद राहावी. डिजिटल नोंद कशी, चित्रण स्वरूपात, त्यासाठी पण या माहितीपटाचा किंवा डॉक्युमेंटरीचा उपयोग केला जातो. असे वेगवेगळे उपयोग या माहितीपटाचे आणि चित्र अनुबोधपटाचे केले जातात. मंडळी, माहितीपट तयार करण्याचा मुख्य हेतू म्हणजे काय माहिती आहे का? मार्गदर्शन करणे, माहिती संघटित करणे, त्यानंतर नोंद करून ठेवणे किंवा त्या माहितीचा दस्तऐवज म्हणून उपयोग करणे किंवा तिला जतन करून ठेवणे. तर माहितीपट ही कसे असतात की एखादी घटना घडत असताना ते चित्रित केले जातात. त्याच्यानंतर त्यांचं आपण म्हणून चित्रीकरण केल्यानंतर त्याचा चित्रपट म्हणून बाहेर काढला जातं. पण कधी कधी काय घटना घडून गेल्यानंतर या माहितीपटाची उपलब्ध माहिती जी आहे ती माहिती घेऊन ती संकलित करून त्याच्यानंतर त्या विषयावर विविध लोकांच्या मुलाखती घेऊन किंवा त्याला व्हॉइसवर देऊन ती माहिती एक एका स्वरूपात मांडली जाते आणि तिला प्रदर्शित केलं जातं, त्याला सुद्धा माहितीपट म्हणतात. तर मंडळी, अठराशे पंच्याण्णव मध्ये ल्युमियर बंधूंनी दाखवलेल्या चलचित्रफिती होत्या त्या एक प्रकारे माहितीपटच होत्या. त्यावेळेस त्यांनी काय केलं, आगगाडी रेल्वे स्टेशन मधनं चालत असतानाचे काही चित्रपट जे आहेत चित्रण केलेलं होतं, चित्रित केले होते. त्यानंतर कारखान्यातनं लोक कामावरनं बाहेर पडतायत ते चित्रीकरण केलं होतं. ऍक्च्युली ते चित्रण जे आहे ते लोकांना बघून लोकांना अचंबित झाले होते की चित्र पडद्यावर कशी दिसतात बाबा, है ना. लोकांना अचंबित करण्याचा किंवा लोकांना काहीतरी वेगळं दाखवण्याचा त्यांचा तो उद्देश होता, त्यांचा हेतू माहितीपट बनवण्याचा नव्हता. पण त्या गोष्टीची नोंद झाली आणि त्या गोष्टीची माहिती जतन केला गेली, तो दस्तऐवज जतन केला गेला आणि आज आपल्याला ते बघायला मिळते की त्यावेळेची आगगाडी कशी होती, त्यावेळेची लोक कशी कारखान्यातून बाहेर पडायची, त्यावेळेस कृती कशा घडायच्या, घटना कशा घडायच्या, त्या गोष्टी नोंद म्हणून दस्तऐवज म्हणून आज उपलब्ध आहेत. त्याच प्रकारे वेगवेगळ्या गोष्टी जसं आता हल्ली इंडस्ट्रीयल डॉक्युमेंट docufilms बनवतात, कधी कधी शैक्षणिक docufilms बनवतात, म्हणजे एज्युकेशनल माहिती बनवतात. त्यानंतर अजून एखादा कल्चरल माहितीपट बनवतात. आपण असं म्हणूया की एज्युकेशनल माहितीपट म्हणजे काय? एज्युकेशनल माहितीपटामध्ये बऱ्याचशा गोष्टी येतात. त्याच्यामध्ये आता हल्ली ज्या YouTubeवर म्हणा किंवा इतर ठिकाणी काहीतरी शैक्षणिक एखादी शैक्षणिक गोष्ट लोकांना शिकविण्याकरिता एखादी गोष्ट घडत असताना किंवा एखादी गोष्ट बनवत असताना ती गोष्ट चित्रित करणे आणि ती पडद्यावर दाखवणे आणि पडद्यावर एखाद्या जो प्रशिक्षण घेणार आहे किंवा जो शिकणार आहे त्याला ती गोष्ट बघून ती एकदम सहजतेने शिकता यावी, त्यासाठी हे शैक्षणिक माहितीपट असतात. त्यानंतर अनेक असे माहितीपट सुद्धा आहेत जे ठराविक व्यावसायिक बनवतात. जसे डॉक्टर्स झाले, डॉक्टर्स आपलं एखादी शस्त्रक्रिया करत असताना तो माहितीपट बनवतात की ती शस्त्रक्रिया कशा पद्धतीने केली जाते, कशा पद्धतीने ती शस्त्रक्रिया करता येईल. ते सगळा माहितीपट जे नवीन येणारे डॉक्टर्स आहेत, नवीन येणारे जे वैद्यक क्षेत्रात जे प्रवेश करतात नवीन, त्यांना ते बघून काहीतरी शिकता येतं, त्यासाठी ते एज्युकेशनल docufilms होते, एज्युकेशनल माहितीपट होतो. त्यानंतर बऱ्याचदा असं होतं की एखादी कंपनी आहे, इंडस्ट्री आहे, ते इंडस्ट्रीयल docufilms म्हणजे काय, ते इंडस्ट्री आहे, कंपनी आहे, उद्योग आहे. त्या उद्योगामध्ये जेव्हा सर्व कामाची जी पद्धत आहे, कामाचा जो सगळा एम्प्लॉई एम्प्लॉई जे करतात, कामगार ज्या पद्धतीने काम करतात किंवा कशा कशा पद्धतीने मशिनरीज रन होतात, कशा कशा पद्धतीने उत्पादन बाहेर पडतं, कशा कशा पद्धतीने एम्प्लॉई येतात जातात, तर ह्या सगळ्या गोष्टीचं चित्रण करून नवीन एम्प्लॉईजला दाखवणे, त्यांना त्या कंपनीची शिस्त दाखवणे, त्या कंपनीचं प्रोडक्शन कसं होतं ते दाखवणे, या सगळ्या गोष्टी त्यांना दाखवण्याकरता किंवा ती कंपनी कशा पद्धतीने रन करते चालते त्यासाठी त्या कंपनीकडनं प्रोडक्ट घेणारे जे बायर्स आहेत त्यांना ती चित्रफीत दाखवणे, म्हणजे ती इंडस्ट्रीयल docufilm असते किंवा ती एखादी कॉर्पोरेट docufilms असते, त्याला कॉर्पोरेट docufilms म्हणून पण हल्ली बऱ्याचशा film बनतात आणि यासाठी त्या उपयोग येतात बायर्ससाठी, एखाद्या कुठल्या इन्व्हेस्टर्ससाठी, इन्व्हेस्टर्सला दाखवण्यासाठी त्या कामात येतात. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ह्या माहितीपट असतात. तर मंडळी, आपण जाणत आपण बघितलंच असेल की आता हल्ली दोन हजार तेवीस मध्ये पहिलं पहिलंच म्हणूया आपण त्याला, पहिलं ऑस्कर मिळालेलं आहे आपल्या भारताला लघुपटासाठी आणि तो लघुपट होता the elephant whisperer. काय नाव त्या लघुपटाचं? The elephant whisperer. आणि त्या लघुपटाची म्हणजे त्या माहितीपटाची, डॉक्युफिल्मची जी दिग्दर्शिका आहे ती महिला आहे, तिचं नाव आहे कार्तिकी गोन्साल्विस. आणि हा पहिला मला वाटतं की लघुपट आहे किंवा पहिला हा माहितीपट आहे ज्याला आपल्या भारताला ऑस्करचा अवॉर्ड मिळाला आहे, ऑस्करचं पारितोषिक मिळालेलं आहे. याआधी आपले काही चित्रपट नॉमिनेट झालेले आहेत, त्यापैकी पहिला मला वाटतं श्वास आहे मराठीतील आणि हा चित्रपट आहे the elephant whisperer माहितीपट. हा अवघ्या चाळीस मिनिटाचा माहितीपट आहे आणि या चाळीस मिनिटाच्या माहितीपटाला ऑस्करमध्ये पारितोषिक मिळालेलं आहे. ही आपल्यासाठी गर्वाची बाब आहे. म्हणजे बघा, असं नाही की चित्रपट असतात मोठ्या लांबीचे असतात, एंटरटेनिंग असतात आणि त्यांनाच ऑस्कर मिळतो किंवा त्यांनाच त्यांचंच खूप चांगलं असतं किंवा तेच चांगले असं नाही. माहितीपटाच्या माध्यमातून अनेकांना अनेक गोष्टींची माहिती होते, इन्फॉर्मेटिव्ह गोष्टी कळतात किंवा एखादी गोष्ट गोष्ट एखादी घटना जर मला बघायचं झालं की जेव्हा अं, आता नुकतीच सव्वीस जानेवारी येते, सव्वीस जानेवारी म्हणजे काय रिपब्लिक डे. तर हा रिपब्लिक डे जो आहे, हा रिपब्लिक डे आपण साजरा यासाठीच करतो की प्रजासत्ताक दिन आपल्या म्हणजे आपल्या प्रजेची सत्ता म्हणजे आपल्याला आपण आपलं संविधान आपल्या प्रती अर्पण केलं. पण जेव्हा ते एकोणीसशे पन्नास ला अर्पण केलं होतं तेव्हाची चित्रफीत आपल्याला बघायला मिळाली तर आहे ना, म्हणजे जेव्हाचं चित्रण जे आहे ते आपल्याला बघायला मिळालं तर तेव्हा संसदेतलं जे कार्य आहे ते आपल्याला बघायला मिळालं तर मग तो आपण साक्षात अनुभव घेऊ शकतो, कारण तेव्हा ते चित्रीकरण केलेलं आहे आणि ते चित्रीकरण केलेलं असल्यामुळे आपल्याला ते साक्षात अनुभव घेऊन बघता येतं कशा पद्धतीने जे संविधान आहे ज्याच्यासाठी आपण रिपब्लिक डे साजरा करतोय, प्रजासत्ताक दिन साजरा करतोय, ते संविधान आपल्या प्रती अर्पण होताना आपण तेव्हा संसदेत कसं अर्पण झालं, कशा पद्धतीने ते कृती घडली, ती कृती ती घटना आपण त्या माहितीपटातनं बघू शकतो. तर अशा अनेक गोष्टी आहेत, अशी अनेक उदाहरणं आहेत ज्या ज्यामुळे माहितीपटाचा प्रचंड मोठा फायदा आहे, माहितीपटाचं प्रचंड मोठं म्हणजे योगदान आहे. आणि मनोरंजन करत नसलं तरी शैक्षणिक दृष्ट्या किंवा एखादा दस्तऐवज बघण्यासाठी म्हणून आपण माहितीपटाचा उपयोग करून घेऊ शकतो. तर अठराशे शहाण्णव मध्ये हरिश्चंद्र सखाराम भाटवडेकर उर्फ सावेदादा यांनी मुंबई येथील हँगिंग गार्डन मध्ये कुस्त्यांचे चित्रण केले आणि the wrestler भारतातील पहिला आणि भारतीयाने बनवलेला पहिला माहितीपट तयार केला. तर मंडळी, यानंतर एकोणीसशे तीन मध्ये the wrangler मी, त्यानंतर R P Paranjape, the monkey, the man and his monkey, अजून दिल्ली दरबार असे इत्यादी सात माहितीपट तयार केले. असा हा माहितीपट तयार करण्याचा क्रम आहे. तर आपल्याला कळलंच असेल की भारतातील पहिला चित्रपट म्हणजे माहितीपट बनवलेला आहे तो हरिश्चंद्र सखाराम भाटवडेकर यांनी बनवलेला आहे. तर मंडळी, माहितीपट याचा उपयोग प्रचारपट म्हणूनही केला जातो. तर एकोणीसशे वीस ते एकोणीसशे चाळीस या कालखंडामध्ये प्रचंड प्रचारपटांची निर्मिती झाली. हे प्रचारपट म्हणजे काय, एखाद्या विशिष्ट विचारसरणीचा, एखाद्या विशिष्ट व्यक्तीचा प्रभाव लोकांवर पडावा म्हणून विशेष विचारसरणीला प्रसृत करणे आणि त्याचा माहितीपट तयार करून लोकांना तो दाखवणे आणि त्यांची मन, आपण काय म्हणू, आपण त्यांची मन पालटणे किंवा त्यांच्या मनावर प्रभाव पाडणे यासाठी प्रचारपटाची निर्मिती होत असे. कसं आहे माहिती का, गोबेल्स नावाचे हिटलरचे एक सहकारी होते, त्यांनी याकरिता हिटलरसाठी, हिटलरची विचारसरणी लोकांवर प्रभाव पाडावी म्हणून त्यांनी हिटलरसाठी अनेक माहितीपट बनवून घेतले, प्रचारपट बनवून घेतले. त्यापैकी पहिलाच माहितीपट आहे किंवा प्रचारपट म्हणूया आपण त्याला. प्रचारपटाचं नाव आहे ट्रायम्फ ऑफ the will. हा हिटलरसाठी बनवून घेतलेला चित्रपट, लेनी याने याचं दिग्दर्शन केलं होतं. आणि त्यानंतर अनेक चित्रपट बनले, माहितीपट बनलेत, प्रचारपट बनलेत, शैक्षणिकपट बनलेत, लघुपट बनलेत. पण आपले आपल्या भारतामध्ये मला वाटतं अठराशे शहाण्णव मध्ये मी तुम्हाला मगाशी सांगितलं त्याप्रमाणे हरिश्चंद्र सखाराम भाटवडेकर उर्फ सावेदादा यांनी पहिला माहितीपट बनवला होता आणि तो माहितीपट भारतीयाने आणि भारतातच बनवलेला तो पहिला माहितीपट होता. त्यानंतर अनेक भारतीयांनी अनेक हजारो माहितीपट बनवलेत, लघुपट बनवलेत. पण मला वाटतं आता कुठे दोन हजार तेवीस मध्ये आपल्या या माहितीपटाला कुठेतरी म्हणजे एखादा पुरस्कार रूपी नाव मिळालं, पुरस्कार रूपी एखादं जगात ओळख मिळाली, तो म्हणजे आपला पहिला चित्रपट मी मगाशी सांगितल्याप्रमाणे the elephant whisperer हा आपला भारतातला चित्रपट आहे. आम्ही आपल्या बेंगळुरूमध्ये बनलेला आहे. बेंगळुरूच्या एका सत्य घटनेवर आधारित आहे. एका कुटुंबाची किंवा एका म्हणजे आपण हत्ती आहे, त्या हत्तीचं कुटुंब आहे किंवा ती त्याला सांभाळणारेच कुटुंब आहे, एक जोडपं आहे त्यांना सांभाळणार वयोवृद्ध, त्यांची ती कहाणी आहे. आणि त्याला आज जगात मान्यता मिळाली, जग जागतिक दर्जाचा ऑस्कर पुरस्कार मिळाला. म्हणजे आता बघा, बहुतेक मला वाटते अठराशे शहाण्णवचा आपण काळ बघितला तर किती कित्येक वर्ष लोटली तेव्हा आपल्याला कुठे माहितीपटामध्ये जगाच्या पातळीवर ओळख मिळालेली आहे. आणि माझा ठाम विश्वास आहे की या दरम्यान अनेक खूपच चांगल्या कलाकृती निर्माण झाल्या, खूपच चांगले माहितीपट निर्माण केलेत निर्मात्यांनी, खूप सुंदर निर्माण केलेत, पण कदाचित काही तिथपर्यंत पोहोचले असतील, काही पोहोचले नसतील, पण हा पोहोचला आणि याला पारितोषिक मिळालेले. यापुढे सुद्धा माहितीपट आपल्या भारतामध्ये आपण तयार करणार आहोत, कारण माहितीपट फार उपयुक्त असतो. चित्रपट जरी रंजक असला, जरी मनोरंजन करत असला, तरी माहितीपट हा आपली आपल्याला एखाद्या वस्तूची, एखाद्या घटनेची, एखाद्या कृतीची माहिती त्याची म्हणजे काय आपण त्याला माहिती करून देतो की ही घटना कशी घडली होती, केव्हा घडली होती, तेव्हा तिथे परिस्थिती काय होती, याचं चित्रीकरण असतं, ते आपल्याला माहिती होतं, है ना. त्यानंतर एखादा दस्तऐवज म्हणून आपण त्याला सांभाळून ठेवू शकतो की पूर्वी हा किल्ला कसा होता बाबा, हा फोर्ट कसा होता, हे मंदिर कसं होतं आणि आता याचं रूपांतर कशा पद्धतीने झालेलं आहे. तर एक जुना दस्तऐवज म्हणून सुद्धा आपण त्याला त्याचं जतन करू शकतो. त्यासाठी सुद्धा माहितीपट कामाचा असतो. आणि माहितीपटाला आता जोड मिळालेली आहे, मला वाटतं अं, बऱ्याचसा मधल्या कालावधीमध्ये डॉक्यू ड्रामा म्हणून जोड मिळालेली आहे, माहिती नाट्य. म्हणजे माहितीपट नुसता माहितीपट म्हणून कसं होतं की एखाद्या गोष्टीचं चित्रण करणं आणि त्याच्या मागे व्हॉइस ओव्हर टाकणे, त्याच्या मागे संगीत टाकणे किंवा मध्ये मध्ये मुलाखती घेऊन त्या गोष्टीची माहिती पुरवणे. म्हणजे ठराविक लोकांना ज्यांना माहिती आहे की एखाद्या गडावर किल्ल्यावर आपण गेलो, त्या किल्ल्याविषयीची किंवा त्या गडाविषयीची किंवा त्या जागेविषयीची माहिती असणाऱ्या लोकांकडून आपण माहिती गोळा करतो की तुमचं काय मत आहे, जेव्हा तुम्ही इथे होतात तेव्हा तुमच्या आजोबा पंजोबा त्यांनी काय काय तुम्हाला माहिती दिली या गडाविषयी, या किल्ल्याविषयी किंवा एखाद्या जागेविषयी, आपण तशी मुलाखत घेतो किंवा त्या जागेचं महात्म्य सांगत असताना त्याचं चित्रण करतो, कुठे काय होतं, कुठे म्हणजे शनिवारवाडा असेल किंवा कुठे हमाम होता, कुठे जनानखाना होता, कुठे त्यांचं अं, गोशाळा होती, अशा अनेक गोष्टी चित्रित केलेल्या असतात आणि त्या अनुषंगाने तिथल्या लोकांच्या मुलाखती पण घेतल्या जातात. तसंच त्याच प्रकारे एखादी गोष्ट वास्तवदर्शी दिसण्यासाठी ते वास्तवातले पात्र, वास्तवातले अभिनेते म्हणजे जे खरोखर त्या ठिकाणी तसे काम करतात त्यांना घेऊन त्यांच्याकडून काही डायलॉग्स बोलवून घेऊन डॉक्यू ड्रामा सुद्धा क्रिएट केला जातो. ही सुद्धा पद्धत आता बऱ्यापैकी रुजू झालेली आहे आणि बरेच लोक खूप प्रभावीपणे ते मांडत आहेत. तर मंडळी, आपण docufilm बद्दल, माहितीपटाबद्दल आणि अनुभवपटाबद्दल बरंच जाणून घेतलेलं आहे. बरीचशी माहिती आहे. मी जर बोलत बसलो तर तास काय दोन तास सुद्धा पुरणार नाही, एवढी मोठी माहिती आहे अनुभवपटाविषयी आहे. तर आपण पुढे बोलूयाच, आपण पुढे याबद्दल चर्चा करूयाच. तर तोपर्यंत मी तुम्हाला एकच सांगेन की तुम्हाला जर हा एपिसोड आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. मंडळी नमस्कार, पुन्हा भेटूया आपण एक नवीन विषय घेऊन, एक नवीन चर्चासत्र घेऊन. तोपर्यंत नमस्कार.